विवाह सोहळ्यानिमित्त उंबर वडे काढणं हा एक वसईच्या लोकसंस्कृतीचा भाग आणि हे वडे काढल्यानंतर आजूबाजूला शेजाऱ्यांना पोचवणं हा एक आपल्या घरातल्या होणाऱ्या कार्यक्रमात प्रत्येकानं सामील करण्याचा उद्देश दिसून येतो.
आदल्या दिवशी पीठ मळण्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. सकाळी हे पीठ वर अर्थात फुलून आल्यानंतर घराबाजूला असलेल्या वाडीत चुलीवर मोठी खापरी अर्थात तवा ठेवून हे उंबर वडे तळण्याचं काम सुरू होतं. मित्रमंडळी, नातेवाईक सराईतपणे ह्या पिठाला आकार देऊन हे वडे तेलात सोडतात. अगदी तळून झाल्यानंतर लगेच गावातल्या जवळपास प्रत्येक घरी पोचते देखील केले जातात. कुटुंब तसेच मित्रमंडळी एकत्र येण्यासाठी अशा सोहळ्यांची प्रकर्षाने गरज आहे आणि आजही परंपरेने चालून आलेली प्रथा वसईत सुरू आहे. त्यामुळे साहजिकच वसईकर असल्याचा आणि या परंपरा जपणाऱ्या वसईकरांचा मनापासून अभिमान आहे. ही एकत्र कुटुंब येण्याची पद्धत कशी वाटली हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.